नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस आहे. बघाच दुसरी माळ. खरं तर नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची जी कृपा आहे ती आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी बघा नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. एरवीचे लोक तुम्हाला काही करताना दिसणार नाही, कुठलं व्रत उपासना काहीच करताना दिसणार नाही. ते लोकसुद्धा नवरात्रीतील नऊ दिवस आपल्या कुलदेवीसाठी व्रत धरतात. असं म्हटलं जातं की नवरात्रीचे नवही दिवस आपली कुलदेवी ही अत्यंत जागृत असते. नवदिवसातील एका जरी दिवशी तुम्ही तिची आराधना केली, सेवा केली, जर तुम्ही एखादी इच्छाप्राप्तीसाठी विशेष सेवा सुरू केली तर तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होते, कुलदेवीची कृपा राहते, अखंड तुमच्या घरामध्ये कुलदेवी जी आहे ती जागृत होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छाप्राप्तीसाठी जे काही तुम्हाला हवं आहे ते मिळवण्यासाठी, पैशांची म्हणजे आर्थिक जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, पण जर आज मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी सहा साडेसहा या दरम्यान तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या घरात असणारं जे काही दारिद्र्य, जी काही गरिबी आहे ती घराच्या बाहेर जाईल, पैशांची आर्थिक प्रत्येक समस्या दूर होईल. आपल्या कुलदेवीच्या कृपेने घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा नेहमी पैशाने भरून राहील, घरात बरकत येईल आणि अखंड स्वरूप लक्ष्मी माता ही तुमच्या घरामध्ये वास करेल. आता सहाच्याच पुढे का, तर सहा साडेसहा लक्ष्मी प्राप्तीचा टाईम असतो. या वेळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते. या वेळात जर तिच्या स्वरूप किंवा तिच्या नावाने एखादी सेवा केली तर उंबरठ्यापर्यंत आलेली लक्ष्मी ही घरात येते. म्हणून सहा साडेसहा सात किंवा फार फार आठ साडेआठपर्यंत नऊच्या आत तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे विड्याचं पान. छान एक विड्याचं पान घ्या, एक घेऊ शकतात किंवा दोन घेऊ शकतात. जी पानं घेतलेली आहे ती स्वच्छ धुवायची आहे, पाण्याने स्वच्छ धुवायची. जिथे तुम्ही घट मांडलेला असेल, तुम्ही घट मांडलेला नसेल, कुलदेवीचा नुसता टाक असेल, फोटो असेल किंवा लक्ष्मीची प्रतिमा असेल त्याच्यासमोर ही रेमेडी केली तरीही चालेल. जी तुम्ही पानं घेतलेली आहेत ती दोनही पानं स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत आणि त्या दोनही पानांच्या वरती तुम्हाला थोडं सुगंधी अत्तर लावायचं आहे. गुलाब असेल, मोगरा असेल, हिना असेल, चमेली, कुठलंही अत्तर, थोडं अत्तर लावायचं आणि हे सुगंधी करायचं, कारण अत्तर अत्तराचा सुगंध हा लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, ज्याने लक्ष्मी माता आपल्या घराकडे खेचली जाते. आता ही दोनही विड्याची जी पानं आहेत ती तुम्हाला तुमच्या देवघरात त्या फोटोसमोर किंवा घटासमोर ठेवायची आहेत. ठीक आहे.
मग आता ही दोनही पानं तुम्हाला देवघरामध्ये एकावर एक, म्हणजे एका पानावरती दुसरं पान अशा पद्धतीने देवघरामध्ये ठेवायचे आहेत. दोनही पानं देवघरामध्ये ठेवल्यानंतर त्या दोनही पानांच्या वरती तुम्हाला सिक्का ठेवायचा आहे. तुम्ही एक रुपयाचा, पाच रुपयाचा, दोन रुपयाचा किंवा दहा रुपयाचा कुठलाही कॉईन ठेवू शकता. फक्त एक कॉईन तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती ठेवायचा आहे. जो कॉईन तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवलेला आहे त्या कॉईनवरती तुम्हाला एक हिरवी वेलची, इलायची ठेवायची आहे. त्याच्यासोबत तुम्हाला दोन अख्ख्या फुलवाल्या लवंगा, लवंगांची जुडी करायची. दोन लवंगा लाल धाग्यात बांधायच्या, त्याची जुडी करायची आणि लवंगांची जुडीसुद्धा त्या कॉईनवर ठेवायची. आता एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. जे आपलं सुक्कं कुंकू असतं ते सुक्कू कुंकू आणि एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदसुद्धा सुकी घ्यायची. उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, जी इच्छा असेल ती कुलदेवीला सांगायची, आर्थिक प्रगती होण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर नवारण मंत्राचा जप करत ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा किंवा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती असेल तर त्या मंत्राचा जप करत हातात असणारं कुंकू त्या सिक्क्यावर अर्पण करायचं. पुन्हा थोडंसं कुंकू घ्यायचं, सेम पुन्हा मंत्र म्हणायचा, मंत्राचा जप करत पुन्हा त्या सिक्क्यावर अर्पण करायचं. असं तुम्हाला कमीत कमी एक्कावन्न वेळा आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि एक्कावन्न वेळा कुलदेवीचं स्मरण करून एक्कावन्न चिमटी कुंकू हे कुलदेवीच्या नावाने त्या सिक्क्यावर अर्पण करायचं आहे. कुंकू एक्कावन्न वेळा अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला <clears throat> हळद घ्यायची आहे. आता हळद तुम्हाला जी हळद जी तुम्ही घेतलेली आहे ती हळदसुद्धा या तीन बोटांमध्ये घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, आपली जी इच्छा असेल ती आपल्या कुलदेवीला सांगायची आहे आणि यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे त्या कमलात्मक मंत्राचं पठण करून हे हळद तुम्हाला त्या सिक्क्यावर अर्पण करायचे आहे. पुन्हा थोडी हळद घ्यायची, पुन्हा कमलात्मक मंत्र म्हणायचा, त्या सिक्क्यावर अर्पण करायची. कुंकू जे घेतलेलं आहे ते एक्कावन्न वेळा आणि हळद जी घेतलेली आहे ती एक्केचाळीस वेळा. बघा, कुंकू घेतलं असेल तर एक्कावन्न वेळा आणि जर हळद घेतलेली असेल तर ती एक्केचाळीस वेळा तुम्हाला त्या सिक्क्यावरती अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू दोनही गोष्टी सिक्क्याला अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. छोटी मातीची पंटी घेतली तरीही चालेल, दिवा पेटवायचा आहे आणि आता हा दिवा त्या सिक्क्याला, त्या कुंकवाला, हळदीला ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळत असताना तुम्हाला कुलदेवीची किंवा आपल्या माता लक्ष्मीची जी आरती येते, आता दुर्गे दुर्गट भारी सगळ्यांनाच आरती येते, किंवा जी कुठली तुम्हाला कुलदेवीची आपल्या लक्ष्मीची आरती येत असेल ती लक्ष्मी कर लक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि तुम्हाला हा दिवा जो आहे तो त्या सिक्क्याला ओवाळून घ्यायचा आहे. ठीक आहे, एवढं करून झाल्यानंतर काय करायचं तर हे कुंकू हळद आज रात्रभर तिथेच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी तिसऱ्या माळीला उद्याच्या दिवशी सकाळी उठला, तुमचं अंघोळ वगैरे सगळं काही आटपलं की त्याच्यानंतर हे हळदी कुंकू जे तुम्ही त्या सिक्क्यावर अर्पण केलेलं होतं ते तिथून उचलायचं. हळदी कुंकू एका डबीत भरायचं. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल तेव्हा ते आपल्या कपाळाला लावायचं. सवासीन स्त्रिया ज्या आहेत त्यांनी आपल्या कपाळाला किंवा आपल्या भांगाच्या मध्यभागी तुम्ही सौभाग्याची जी खूण असते तिथे तुम्ही लावू शकता. शिवाय <clears throat> जेव्हा तुमची मुलं यश मिळवण्यासाठी, एक्झामसाठी किंवा कुठल्या तरी इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडत असेल तेव्हा तुम्ही ते कुंकू तुमच्या मुलांच्या कपाळाला लावू शकता. ते डबीत भरून ठेवायचं. आता त्या कुंकवाच्या खाली असणारा जो हिरव्या वेलचीचा दोडा आणि त्याच्यासोबत जी लवंगांची जुडी आहे ती काढायची. हिरवी वेलची तुम्ही ग्रहण करू शकता, खाऊ शकता किंवा काहीतरी खीर असेल, गोड पदार्थ असेल, तो पदार्थ बनवलेला आहे त्यामध्ये ही हिरवी वेलची तुम्ही टाकू शकता आणि तो गोड पदार्थ घरातल्या सगळ्या सदस्यांनी खाऊ शकता. याने तुम्हाला आतमध्ये असणारी बाधा दूर होईल, काही मानसिक त्रास असेल तो निघून जाईल, सतत भीती वाटत असेल ती संपून जाईल. जशी ती हिरवी वेलची तुम्ही ग्रहण कराल किंवा जसं तुम्ही ते तुमच्या घरातल्या सदस्यांना खायला द्याल, घरातले क्लेश, कलह आणि आजार पण थांबतील. कुणी काही बाधा केली असेल तर ती सुद्धा दूर होईल. आता लवंगांची जी जोडी आहे आणि जो सिक्का आहे या दोनही गोष्टी तुम्हाला तिथून उचलायच्या आहेत आणि सिक्का आणि लवंगांची जुडी दोनही गोष्टी तुम्हाला तुमच्या तिजोरी, तुमच्या कपाटात जिथे तुम्ही सोनं ठेवताय, पैसा ठेवताय तिथे ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. बघा, ही लवंगांची जुडी एका रात्रीत इतकी जागृत होईल की तुम्हाला प्रत्येक गोष्टीत ती प्रगती देईल. हा सिक्का माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. नवरात्रीतील या दुसऱ्या माळीवरती आज मंगळवारच्या दिवशी जर हा सिक्का तुम्ही या पद्धतीने अभिमंत्रित करून स्वतःच्या सोबत जवळ ठेवला तर तो सिक्का नेहमी तुमच्याकडे बाहेरची जी लक्ष्मी आहे म्हणजे बाहेरचा जो पैसा आहे तो खेचून देत राहील. कारण असं म्हटलं जातं लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचून येते, म्हणजे ही एक रुपयाची लक्ष्मी तुमच्याकडे बाहेर असणारी अफाट लक्ष्मी खेचून देईल. खूप साधा सोपा उपाय आहे, बघा नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी.